नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आजपासून सुरू होणार आहे आषाढ नवरात्र. प्रत्येक वर्षामध्ये 4 नवरात्र असतात. चैत्र नवरात्र असते, अश्विन नवरात्र असते आणि 2 गुप्त नवरात्र असतात. त्यातील एक म्हणजे आजपासून सुरू होणारा आषाढ नवरात्री. आषाढ नवरात्री 6 जुलैपासून 15 जुलैपर्यंत आहे आणि हा जो कालावधी असतो तो कालावधी म्हणजे आपल्या कुलदेवीची सेवा करण्यासाठी सुवर्णकाळ असा मानला जातो. या चारही ज्या नवरात्री असतात त्या आपल्या कुलदेवीची सेवा करण्यासाठी खूप महत्त्वपूर्ण असतात. बघा, आपण इतर दिवशी ज्या सेवा करतो आणि अशा काही विशेष दिवशी ज्या सेवा करतो त्यांचं फळ आपल्याला कित्येक पटीनं मिळत असतं. आपल्या आयुष्यामध्ये इतर देवी देवतांपेक्षा कुलदेवीचं स्थान हे सर्वश्रेष्ठ मानलं जातं. आपल्याला कुठल्याही देवी देवतांची कृपा संपादन करायची असेल किंवा मोक्ष मार्गाकडे जायचं असेल तरीसुद्धा आपल्या कुलदेवीची सेवा करून तिची संमती घेणं हे खूप महत्त्वाचं असतं. आपल्या आयुष्यामध्ये येणाऱ्या विविध अडचणी असेल, अडथळे असेल, शत्रुबाधा असेल, संतती, व्याधी, विवाह, शत्रुनाश, आर्थिक सुबत्ता, कुटुंबात शांती आणि आरोग्य या ज्या बाबी आहेत त्यांचा कुलदेवीच्या कृपेशी निकटचा संबंध येतो. म्हणूनच कुलदेवीची सेवा करून तिचा आशीर्वाद प्राप्त करणं हे खूप महत्त्वाचं असतं. आणि कुलदेवीची सेवा करण्यासाठी नवरात्री हा जो कालावधी असतो तो सुवर्णकाळ मानला जातो. या कालावधीमध्ये आपण ज्याही सेवा उपाय करतो त्याचं खूप जास्त पटीनं फळ हे आपल्याला मिळत असतं. बघा, आजपासून सुरू होणाऱ्या नवरात्रीमध्ये आपण त्या संपूर्ण सेवा करू शकतो ज्या सेवा आपण चैत्र नवरात्रीमध्ये किंवा अश्विन नवरात्रीमध्ये करतो. मी अगोदर सांगितल्याप्रमाणे आपल्याला दोनच नवरात्री माहिती आहे, एक अश्विन नवरात्री आणि एक चैत्र नवरात्री. तर आजपासून आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे श्री दुर्गा सप्तशती हा जो ग्रंथ आहे या ग्रंथाचे आपल्याला पारायण करायचे आहे. ज्याप्रमाणे आपण अश्विन नवरात्रीमध्ये पारायण करत असतो, तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही 14 पाठ करू शकता, 28 पाठ करू शकता, संपूर्ण कुटुंब मिळून तुम्ही हे पाठ करू शकता किंवा एकट्याने केले तरीसुद्धा चालू शकता. तर या दिवसांमध्ये संकल्पयुक्त तुम्ही ही सेवा आवर्जून करून बघा, अर्थातच याचा तुम्हाला खूप चांगला असा परिणाम हा नक्कीच दिसून येईल. तर दुर्गा सप्तशती पाठ करणे ही कुलदेवीची अतिउच्च कोटीची सेवा मानली जाते, जी आपण या 9 दिवसांमध्ये आवर्जून करायला पाहिजे. तुम्हाला 14 पाठ शक्य नसतील तर कमीत कमी रोज एक असे 9 पाठ तुम्ही या दिवसामध्ये आवर्जून करायला पाहिजे. ज्यांना दुर्गा सप्तशती वाचणे शक्य नाही फक्त त्यांनीच सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण आवर्जून करावं, कारण असं म्हणतात की सिद्धकुंजिका स्तोत्राच्या पठणाने श्री दुर्गा सप्तशती पाठाचं फळ हे मिळत असतं. पण ज्यांना संपूर्ण पाठ वाचणे शक्य आहे दुर्गा सप्तशती पाठ, त्यांनी तर संपूर्ण पाठ आवर्जून वाचायला पाहिजे. त्याच्यानंतर बघा, कुलदेवीचा एक मंत्र आहे ज्याला नवार्णव मंत्र म्हणतात. तर नवार्णव मंत्राचं देखील आपण या 9 दिवसांमध्ये जास्तीत जास्त जप हा आवर्जून करायला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी या 9 दिवसांमध्ये अर्थात या आषाढ नवरात्रीमध्ये घट बसवण्याची पद्धत असते किंवा काही ठिकाणी उपवास करण्याची पद्धत असते. तुमच्याकडे असेल तर तुम्ही घट बसवू शकता, नसेल तर फक्त सेवा केल्या तरीसुद्धा चालू शकतं. या 9 दिवसांमध्ये आपण कमीत कमी आपल्या देवघरामध्ये अखंड दिवा जो आहे तो आपण आवर्जून लावायला पाहिजे. ज्याप्रमाणे आपण अश्विन नवरात्रीमध्ये अशा प्रकारचा अखंड दिवा लावतो तशाच प्रकारचा दिवा आपण आजपासून 15 तारखेपर्यंत आपल्या देवघरामध्ये आवर्जून लावायला हवा.
अर्थात काय, तर या 9 दिवसांमध्ये आपल्याला ज्याही शक्य होतील आणि जेवढ्याही आपल्या कुलदेवीच्या सेवा उपासना करणे शक्य होतील तेवढ्या जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न आपण या 9 दिवसांमध्ये आवर्जून करायला पाहिजे. बघा, हा जो ग्रंथ आहे दुर्गा सप्तशती ग्रंथ, याचं पारायण केलं तर अतिशय उत्तम. तर हा ग्रंथ कसा वाचायचा असतो मी परत एकदा सांगते. हा ग्रंथ आपल्याला पूर्वेकडे आपलं पूर्वाभिमुख होऊन हा ग्रंथ आपल्याला वाचायचा असतो. ते तुम्ही देवघरासमोर बसू शकता किंवा कुठल्याही शांत खोलीमध्ये हा पाठ तुम्ही करू शकता. ग्रंथ हा कधीही हातात घेऊन वाचायचा नसतो, तर तो पाटावर ठेवूनच हा ग्रंथ आपल्याला वाचायचा असतो. सप्तशती वाचत असताना फक्त स्वतःला ऐकू येईल एवढ्याच आवाजामध्ये सप्तशती वाचायची असते, मनामध्ये सप्तशती वाचायची नसते आणि खूप जोरात सुद्धा सप्तशती वाचायची नसते. एका लयीमध्ये आपल्याला हा पाठ वाचायचा असतो. आणि वाचन करत असताना हालू डोलू तर बिलकुल नाही आणि कोणाशी बोलूही नाही. हा खूप महत्त्वाचा नियम आहे की वाचन करत असताना आपल्याला कोणासोबतही बोलायचं नाही आणि एका ठिकाणी बसलेलं असताना जास्त हालडोल सुद्धा करायची नाही आणि उठून तर अजिबात जायचं नाही. महत्त्वाचं म्हणजे या 9 दिवसांमध्ये आपण एक काम करू शकता, ते म्हणजे आपण जर दुर्गा सप्तशतीचे पाठ करत असाल किंवा नसालही तरीसुद्धा आपण परान्न हे आवर्जून टाळायला पाहिजे, कारण परान्नाच्या दोषामुळे आपली जी सेवा असते त्याच्यामध्ये अडथळे निर्माण होत असतात. त्यामुळे परान्न म्हणजे दुसऱ्याच्या घरचं या 9 दिवसांमध्ये शक्यतो टाळायचं आहे. आणि नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये श्री दुर्गा सप्तशती पाठाचं पारायण करत असताना सुरुवात जी आहे ती प्रार्थना इथून करायची आहे आपल्याला. त्यानंतर देवीचे 5 मंत्र आहेत त्यांचं आपल्याला वाचन करायचं आहे. त्यानंतर देव्या कवच आहे, रात्री सूक्त आहे, अर्गला स्तोत्र आहे, किलक स्तोत्र आहे, हे सगळं स्तोत्र वाचून आपल्याला नंतर अध्याय वाचायला सुरुवात करायची आहे. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला क्षमा प्रार्थना देखील वाचायची आहे, जेणेकरून वाचनामध्ये आपल्याला कळत न कळत काही चुका झाल्या असतील तर त्याची क्षमा ही क्षमा प्रार्थनेमध्ये असते. त्यामुळे अशा प्रकारचा पाठ हा आपल्याला वाचायचा आहे. आणि हे पाठ वाचन करत असताना कधी जेवण करून पाठ वाचू नये, तो उपाशी पोटी हा दुर्गा सप्तशतीचा पाठ वाचावा, हा पण खूप जास्त महत्त्वपूर्ण नियम आहे. सकाळी तुम्ही जेवणाच्या आधी हा पाठ वाचला तरी सुद्धा चालू शकतो. त्यानंतर या नवरात्रीमधील अजून एक सेवा म्हणजे आपल्या घरामध्ये जर कुलदेवीचा टाक असेल तर त्या टाकावर आपण 9ही दिवस अभिषेक करू शकता, त्याच्यावर आपण कुंकुमार्चन करू शकता. तर कुंकुमार्चन आपण श्रीसुक्तम म्हणून आपल्या कुलदेवीच्या टाकावर दररोज कुंकुमार्चन केलं तर अतिशय उत्तम. कुलदेवीचा फोटो असेल तर फोटोची देखील आपण पंचोपचार पूजा करून त्या फोटोच्या समोर या 9 दिवसांमध्ये अखंड दिवा प्रज्वलित करू शकता. सांगायचं तात्पर्य असंच की आपल्याला आपल्या कुलदेवीची जीही सेवा शक्य असेल ती सेवा आपण या 9 दिवसांमध्ये आवर्जून करावी. आणि कुलदेवीची सेवा ही जर कुलस्त्रीने केली तर अतिशय उत्तम. तर मी व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे ज्याही सेवा करणे तुम्हाला शक्य असेल त्यापैकी जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न तुम्ही या 9 दिवसामध्ये अवश्य करून बघा. अर्थातच याचा तुम्हाला खूप चांगला असा अनुभव हा नक्कीच येईल. तर या व्हिडिओमध्ये फक्त एवढीशी पण अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.